सार्वजनिक बांधकाम विभागानं रेल्वे पूल वाहतुकीसाठी अचानकपणे बंद केल्यानं शहरातील लाखो नागरिकांना वेठीस धरण्यात आलं असा आरोप करत या संदर्भात पालकमंत्र्यांना निवेदन देण्याकरता युवक काँग्रेसचे कार्यकर्ते 4 तासांपेक्षा जास्त वेळ थांबले होते. मात्र पालकमंत्री राजकमल चौकाकडे फिरकलेच नाही आणि ऐनवेळी त्यांनी महानगरपालिकेतील बैठक सुद्धा रद्द केली. त्यामुळे युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी राजकमल चौकात पालकमंत्र्यांच्या विरोधात निदर्शनं केली. जिल्हा नियोजन समितीची बैठक घेण्याकरता पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे शुक्रवारी अमरावती शहरात होते. यावेळी त्यांनी दुपारी 4 वाजता महानगरपालिकेत सुद्धा बैठक नियोजित केली. तर रेल्वे पुलासंदर्भात नागरिकांना होत असलेल्या समस्याबाबत निवेदन देण्याकरता युवक काँग्रेसचे कार्यकर्ते दुपारी 3 वाजल्यापासून उभे होते. मात्र पालकमंत्री महानगरपालिकेकडे फिरकले नाहीच, शिवाय त्यांनी बैठक देखील रद्द केली. त्यामुळे युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना जनतेच्या समस्येबाबत अवगत करता आलं नाही. त्यामुळे नाराज झालेल्या युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी राजकमल चौकात पालकमंत्र्यांच्या विरोधात निदर्शनं केली.
जवाब दो, जवाब दो. पूल बंद, पूल बंद, पूल बंद.